अय पांढऱ्या टोपेवाली पोरगी कुठं चालली? पांढऱ्या टोपेवाली पोरगी कुठं चालली? हो, कुठं चालला?
गबसा की माणसं बघते.
बघते माणसं काय होतं बघितले म्हणून.
असं म्हणत जाऊ नका.
काय झालं बोललं म्हणून? आता बोलायचं पण नाही का माणसं बघते ती म्हणून?
बरं मला सांगा, कुणासोबत बोलत होता फोनवर?
कुणा कुठं कुणा कुठं कुणासोबत बोलत बसलोय मी?
कुणासंग बोलत होता ती सांगा आधी.
अगं कोणच नव्हतं.
कोण नव्हतं?
हां.
आता फोनवर बोलत होता
अगं आता ते एका माणसाचा फोन होता ग.
आता मी तुम्हाला पकडलेलं.
त्याच्या कानाला फोन लावला होता मी.
ती कानाला लावणार तर नाकाला लावून मला माहिती चांगलं.
हां.
ती विचारत होती लाईट किती वाजता येते, ती माहित पण नव्हतं.
काय?
मी तुम्हाला मारून सांगितलं 7 ते 2 आहे म्हणून, 10 ते 6 आहे म्हणून. माहित पण नसतं काय.
अगं मग काय झालं? तू तर सांगितलं की बरोबर मग.
मी वांगी फवारली का? फवारली की मग सांगितलं.
अगं अर्पिता.
मग सांगायचं मग कळायला लागाल ती, आता फुलं लागाल ती. मग सांगायचं की फुलं लागले ती, एवढं मोठं वांग लागले, या भरीत खायला.